सविस्तर वृत्त असे की तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर नवापूर रस्त्यालगत असलेल्या पानखेड गावच्या फरशी पुलावरून ट्रॅक्टर कोसळल्याची घटना घडली होती, परंतु त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सायंकाळी पिंपळनेर वन विभागाच्या नर्सरीतून विविध प्रजातीचे रोपे घेऊन ट्रॅक्टरवर बस बसरावळकडे निघाले असताना पानखेड गावाजवळ पांझरा नदीच्या पुलावरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यात ड्रायव्हरने खड्डा चुकविण्याच्या प्रयत्नात ट्रॅक्टर सरळ पंधरा ते वीस फूट नदीच्या पात्रात कोसळले. मात्र ट्रॉलीच्या हुकात ट्रॅक्टर अडकलेले असल्याने ते पुलावर लटकलेल्या स्थितीत दिसत होते. ट्रॅक्टर चालकाने प्रसंगावधान राखत पाण्यात उडी घेतल्याने सुदैवाने ड्रायव्हर बचावला. रात्री उशिरापर्यंत क्रेनच्या सहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्याचे काम सुरू होते. सदर ट्रॅक्टर बसरावळ येथील असल्याचे समजते. ड्रायव्हरला खाजगी दवाखान्यात प्रथम उपचारासाठी दाखल केले असून सदर घटना घडली त्यावेळेस समोरच्या बाजूने कोणतेही वाहन येत नसल्याने मोठी दुर्घटना टळली असे प्रथमदर्शनी नागरिकांनी सांगितल्याचे समजते. पिंपळनेर ते वारसा फाट्यापर्यंत रस्त्याची कामे संथगतीने व निकृष्ट दर्जाची चालू असून प्रशासनाने वेळीच उपाययोजना व लक्ष देणे अपेक्षित आहे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.